त्यांचा आणि या स्मारकाचा काही संबंध नाही, त्याच्यामुळे मला आता तो त्याच्यावरती मी काही बोलणार नाही. त्यांचा आणि या स्मारकाचा काही संबंध नाही, त्याच्यामुळे मला आता तो त्याच्यावरती मी काही बोलणार नाही. सगळ्यांचा प्रयत्न हाच आहे की लवकरात लवकर हे एक स्मारक माननीय शिवसेना प्रमुखांचं जनतेसाठी खुलं करून द्यायचं.
आपण काही सजेशन सुद्धा सुचवणार आहात तुम्ही लक्ष्मणला गेलता.
नाही, सजेशन्स म्हणजे आम्ही पहिल्या दिवसापासून सुचवतो आहोत आणि संपूर्ण कामच अगदी त्याच्या डिझाईनपासून आभाजी करतायत आणि त्या वेळेपासून जसं प्रभूसाहेब आहेत, आम्ही सगळेच आहोत, त्याच्यावरती चर्चा होत असते. आता मात्र त्याच्यावरती जे काही डिटेलिंग करायचं प्रत्यक्ष काम, मग ती फोटो कुठे असतील, लेख, कार्टून्स, भाषणं, तर त्याच्यावरती आता डिझायनिंग सुरू करावं लागेल. म्हणजे ते झाले ते पूर्ण करावं लागेल. त्याचबरोबरीने आउटडोअरसुद्धा आपण बघताय, झाडांना धक्का न लावता हे काम आपण पूर्ण करतो आहोत. आणि आपल्या माध्यमातून मी मागे एकदा सर्व महाराष्ट्रातील जनतेला आणि देशातील जनतेला विनंती केली होती की त्यांच्याकडे बाळासाहेबांचं काही भाषण किंवा व्हिडिओ, फोटो असा काही दस्तऐवज असेल तर कृपा करून त्यांनी जर का तो आपल्याकडे दिला तर आपण इकडे तो मांडू शकू. जसं खास करून आम्ही आता लखनौमध्ये सुद्धा त्यावेळेला अयोध्येला बाळासाहेब गेले होते, का? कारण काही जणांना ते पुन्हा दाखवण्याची आवश्यकता आहे. बाळासाहेबांवरती केस झाली होती आणि बाळासाहेब लखनौला गेले होते कोर्टामध्ये, तर ते सुद्धा बातम्या, फोटो मिळालेले आहेत. आणखीन काही असेल तर ते सुद्धा आम्ही मिळतो.
सर, किती टक्के बांधकाम
उद्धवजी, हा
नाही, असं टक्के वगैरे
झालेलं आहे आता ओव्हरऑल
नाही, उद्धवजी, ज्या वेगाने हे सुरू आहे बांधकाम, तुम्ही समाधानी आहात का आणि
टक्के
आणि कधीपर्यंत पूर्ण होईल?
कधीपर्यंत हे सर्वसामान्यांना खुलं होईल?
बघा, एक आहे, बांधकाम नेहमीच आपल्याला असं वाटतं की लवकरात लवकर व्हावं, पण इथे आव्हानात्मक परिस्थिती आहे. ती म्हणजे एका बाजूला समुद्र आहे, दुसऱ्या बाजूला खास करून हा महापौर बंगला, जी एक वास्तू, त्या वास्तूचं एक महत्त्व आहे, हेरिटेज आहे, तिला कुठेही धक्का न लावता आपल्याला हे करायचं आहे. आणि त्या वास्तूचं एक महत्त्व आहे, त्याच्याबरोबर आमचं एक भावनात्मक असं एक बा बा एक बंध आहे, तो तो टिकवून ते करायचं आहे. आणि त्याचबरोबरीने मी तुम्हाला सांगितलं, इथली ती झाडंसुद्धा कुठेही कापू न देता, न कापता आपल्याला हे करायचं आहे.
सर, एक इमर्सिव्ह असं वेगळं एक संग्रहालय देखील, म्हणजे टेक्नॉलॉजीचं एक वेगळं इकडे दिसायला मिळणार आहे.
तुम्ही
तर त्या संग्रहालयाचं बांधकाम किंवा ते जे आहे एक वेगळी संकल्पना दृकश्राव्य माध्यमातून म्हणजे बाळासाहेब स्वतः उभे आहेत असं दिसतील वगैरे.
असं अजून असं अजून मी तुम्हाला काही सांगणार नाही. त्याबद्दल तुम्ही जेव्हा प्रत्यक्ष सुरू होईल तेव्हा तुम्ही ते बघा, कारण आधीच मी जर काही काही सगळ्या गोष्टी सांगितल्या
तर आपण सरकारमध्ये असताना धाराशिव नाव केलं होतं, पण आता उच्च न्यायालयानं ते वापरायला
नाही, मला असं वाटतं आज आपण स्मारक करूया. आणि आम्ही तर केलं होतं, आता जे बसलेत त्यांना त्यांचं ते काम आहे.
एक सदस्यीय
नाही उद्धवजी, आणखी एक
एक सदस्यीय
समिती
राजकीय विषय आहे की उद्योगपती अदानी यांनी आज शरद पवारांची भेट
खारघरच्या दुर्घटनेवर.
त्यांचा आणि या स्मारकाचा काही संबंध नाही, त्याच्यामुळे मला आता तो त्याच्यावरती मी काही बोलणार नाही.
घेतलेली आहे. नाही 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 पण पण
सर सर
आपण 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 आपण
खारघरचा नाही नाही उद्धवजी
खारघरचा विषय महत्वाचा
ह्या ह्या
उद्धवजी.
आहे.
सगळे हे सगळेच विषय महत्त्वाचे आहेत आणि ते सगळे विषय एकत्रित करण्याची मला असं वाटतं आपण कृपा करून गल्लत करू नका. या विषयावरती आपण पुन्हा भेटू आणि एक एक विषयावरती वेगळी प्रेस कॉन्फरन्स होईल. अगदी खारघरचा विषय असेल, अदानींचा विषय असेल, त्याच्यानंतर काय बोललो तुम्ही धाराशिवचा विषय असेल, त्याच्यानंतर सध्या राज्यामध्ये चाललेल्या भ्रष्टाचाराचा विषय असेल, या सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या प्रेस घेऊन बोलण्याच्या.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.